मला असं वाटतं आपल्याकडून मिळालेल्या माहितीनुसार संपूर्ण कुटुंब उतरले. अजून घरात कोणी राहिलं असेल तर त्यांनाही त्यांनी निवडणूक प्रक्रियेमध्ये उतरावं. पण खऱ्या अर्थानं पंधरा वर्ष लोकांमध्ये खासदार म्हणून काम केल्यानंतर, खासदार म्हणून एका भागाचं प्रतिनिधित्व करत असताना एक स्वतःची ओ-, वेगळी ओळख निर्माण करणं गरजेचं होतं की तिथं जर तुम्ही म्हणताय की तुम त्यांना संसद रत्न पुरस्कार मिळालाय, त्याची इतक्या मोठ्या प्रमाणात जाहिरात केली आहे, तर घरातल्या इतर लोकांची आणि आपल्या वडिलांची एवढी मदत घेऊन प्रचार करायची गरज भासली नसती. लोकांची कामं झाली असती तर लोकांनी तुम्हाला डोक्यावर घेतलं असतं आणि इतक्या प्रचार यंत्रणेमध्ये घरातल्या सगळ्यांना सहभागी करण्याऐवजी लोकांनीच तुम्हाला मतदान केलं असतं. त्यांच्या अनुभवावरून सांगत असतील, कदाचित ती त्यांची युक्ती असू शकते, कदाचित या अगोदर त्यांनी त्यांच्या उमेदवारासाठी वापरलं असेल, त्याच्यामुळे असं होईल. काम करणाऱ्या माणसाला धनशक्तीची गरज लागत नाही. राज्यामध्ये महायुती सरकारने चांगल्या पद्धतीचं काम केलंय. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आतापर्यंत आदरणीय अजितदादांनी अतिशय उत्तमरित्या काम केलेलं आहे. निधी देत असताना खऱ्या अर्थानं दादांनी दिलेल्या निधीमधून उभी राहिलेली कामं समोरच्या उमेदवारांनी आपल्या नावावरती घेऊन दादांच्या सगळ्या कामांचा डल्ला मारलाय. उदाहरण द्यायचं तर खानावाडी खाना खानवडीच्या ज्योती सावित्री इंटरनॅशनल स्कूलची उभारणी ही रांजणगावच्या फियाट कंपनीने पंचवीस कोटीचा सी एस आर फंड देऊन केली. ती समोरच्या उमेदवारांनी स्वतःच्या अहवालामध्ये मांडलेली आहे. महाराणी सईबाईच्या स्मारका महाराणी सईबाईच्या स्मारक महाराणी सईबाईच्या स्मारकासाठीचा निधी हा वित्तमंत्री म्हणून आदरणीय दादांनी दिला, त्याच्या बैठका दादांनी घेतला. यासाठीचं मागणीपत्र हे विधान परिषदेचे सभापती आदरणीय रामराजे निंबाळकर साहेब यांचं होतं. संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देत समाधीस्थळाची पाहणी करून त्याचा सर्वंकष आराखडा सादर करायच्या सूचना या रामराजे निंबाळकर साहेबांच्या होत्या. पण हे काम सुद्धा आपल्या स्वतःच्या कार्य अहवालामध्ये मांडलेलं आहे. श्री क्षेत्र जेजुरी ठिकाणच्या विकास कामांसाठी दिलेला निधी हा महायुती सरकारने मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये तिथलं देवस्थानचं भूमिपूजन ते सुद्धा आपल्या कामावर मांडलेले आहे. याचाच अर्थ महायुती सरकारने चांगल्या पद्धतीची कामं केले, इतरांची कामं आपल्या नावावर खपवावी लागतील म्हणून धनशक्ती कदाचित त्यांना जास्त वापरावी.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.